राज्यात मिळालेल्या यशानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेसाठी आभार दौरा सुरू केलाय. कोल्हापूरच्या अंबा मातेचं दर्शन घेऊन सुरू झालेला हा आभार दौरा 14 फेब्रुवारीला नाशिकमध्ये येत आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. या सभास्थळाची पाहणी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. यावेळी सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण सूर्यकांत लवटे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा राज्यव्यापी जो काही आभार दौरा प्रगतीपथावर आहे, त्याचाच एक भाग म्हणून उद्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व जनतेचे, नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी माननीय शिंदे साहेब 5 वाजता उद्या येत आहेत आणि त्यांची सभेची तयारी पाहण्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपण सर्वजण ग्राउंडवर उपस्थित आहोत. बघितलं असेल की मागच्या काही दिवसांच्या पासून नाशिकमधले अनेक माजी नगरसेवक महोदय, जिल्हा परिषदचे सन्माननीय सदस्य यांचा प्रवेश होतोच आहे. काल परवा पण काही माजी नगरसेवकांचा प्रवेश संपन्न झालेला आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याचे त्याचे विचाराप्रमाणे मार्गक्रमण होत असतंय. आज आपण बघितलं असेल की आमचाच मित्र आहे साळवीजी, माजी आमदार महोदय, ते आज शिवसेनेमध्ये माननीय शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत.
दरम्यान सभेची तयारी पूर्णत्वास असून या सभेला एकनाथ शिंदे यांची शिवसेना मोठा शक्ती प्रदर्शन करणार आहे. या जाहीर सभेत इतर पक्षातील, विशेषतः ठाकरे गटातील काही माजी नगरसेवक शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.